नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सचिन दीक्षित, श्री दीक्षित इलेक्ट्रिक मोटर वायरिंग वर्क्स, चळे. आज आपण पाहणार आहोत सिंगल फेज कडबाकुट्टीची मोटर टू फेजवर केलेली सिस्टीम. ज्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये कडबाकुट्टीपर्यंत 1000 ते 1500 फुटावरून लाईट आलेली असते, त्या शेतकऱ्यांची कडबा कटरची मोटर सिंगल फेजवर चालत नाही. त्यामुळे तिथे टू फेजची मोटार टाकावी लागते. पण कंपनीची टू फेजची मोटार he to फेजवर ॲटोमॅटिकली सुरू होत नाही, तर त्याला हाताने धक्का द्यावा लागतो. त्याचा प्रॉब्लेम असा आहे, जर तुम्ही बटन जोडलेलं असेल आणि लाईट जाऊन आली तर मोटर जळण्याची शक्यता असते. पण आपण ही सिंगल फेजची two phase motor केलेली, ह्याला स्टार्टर जोडलेला आहे, त्यामुळे मोटर आपोआप सुरू होते. आणि सगळ्यात महत्त्वाचं, लाईट जाऊन आली तर ॲटोमॅटिक स्टार्टर बंद होतो आणि मोटर बंद होते. ज्यावेळेस लाईट येते त्यावेळेस स्टार्टरचं बटन दाबल्याशिवाय मोटर चालू होत नाही. तर अशी आहे ही two phase motor. हे मॉडेल फक्त आपल्याकडे अवेलेबल आहे. जर कोणाला अशा पद्धतीची सिस्टीम बनवून पाहिजे असेल two phase motor, त्या शेतकऱ्यांनी माझ्याशी संपर्क करावा. धन्यवाद.